नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नांदगाव शहरात मुस्लिम बांधवांसाठी दावत इफ्तार पार्टीचे आयोजन. पोलीस निरीक्षक चौधरी यांच्या उपस्थित सर्वधर्म समभाव ऐक्याचे प्रतीक असल्यास दिला. हम सब एक हे छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपने केले होते आयोजन. नांदगाव शहरात राजश्री छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या वतीने मुस्लिम बांधवांसाठी 27व्या दावत इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शेकडो मुस्लिम बांधवांनी छत्रपती शाहू महाराज ग्रुप व हिंदू बंधूंसोबत एकाच प्लेटमध्ये सर्वांनी सोबत रोजा सोडला. एकता भाईचारा कायमच टिकून राहावा, सर्वांनी आपले सण आनंदाने एकत्रित मिळून साजरे करावे, सर्व धर्म समभाव या विचारांनी एकत्रित राहावं असा सुंदर संदेश आज नांदगाव शहरात सर्वांनाच बघायला मिळाल्याचे अतिशय कौटुंबिक नातं आनंदमय वातावरणात दिसून आले होते. यावेळी नांदगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, नगराध्यक्ष अरुण पाटील, उपनगराध्यक्ष नितीन जाधव, नगरसेवक याकूब शेख यांनी सर्वप्रथम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर 5 वर्षे चिमुकले सय्यद उमरन मोहम्मद अली, शेख रोहान, हाजी फैसल, जिकरा वसीम शेख, अश्मिरा सोहेल रंगरे, हमजेन शकील शेख, अब्बुजर जफर शेख या सर्वांचे कौतुक करत त्यांना पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला होता. यावेळी एकतेचे बंधुभाव, प्रेम, आपुलकी असा प्रामाणिकपणे भाईचारा, एकतेचा संदेश यावेळी देण्यात आला होता. दावत इफ्तार पार्टी नियोजन छत्रपती शाहू महाराज ग्रुप यांनी केला होता. यावेळी डॉक्टर सुनील तुसे यांनी मागील आठवणींना उजाळा देत नांदगाव शहर 100 वर्ष ही असेच गोडी गोविंदाने राहावे, महाराष्ट्र राज्यात आपलं नांदगाव शहरासारखं गाव नाही. तसेच उपनगर अध्यक्ष नितीन जाधव यांनी देखील हिंदू मुस्लिम उर्स कमिटीचे ऐक्य सांगत या कमिटीचा अध्यक्ष कधी मुस्लिम असतो तर कधी उपाध्यक्ष हिंदू असतो असे उदाहरण देत एकतेचा संदेश दिला. मनोज चोपडे यांनी देखील भाईचारा, न्याय, समता आणि बंधुत्व यावर उपस्थितांना सांगितले होते. यावेळी मुस्लिम समाजातील काही सामाजिक कार्यकर्ते यांनी राजश्री छत्रपती शाहू महाराज ग्रुपचे आभार मानून त्यांचा देखील सन्मान केला आहे. आपल्या हातून असेच सर्व धर्म समभाव असा एकतेचा संदेश कायम होत राहो अशा शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी उपस्थित हिंदू बांधवांनी इच्छा शुभेच्छा देखील याच वेळी देण्यात आल्या. RV22 news साठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.
या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आपण एकत्र आलो आणि भविष्यातही आपण एकत्रच राहू. तिथे सरांनी सांगितलं की महाराष्ट्रातलं एकमेव गाव हे आपलं असं आहे की जिथे आपण हिंदू, मुस्लिम किंवा इतर कुठल्याही समाजाचा ना द्वेष करत एकमेकांसाठी आपण धावून येणारे माणसं आहोत. त्याचं उदाहरणच द्यायचं जर म्हटलं तर मस्तानी अम्मा उर्स कमिटीचा जो पंच कमिटी आहे त्याच्यामध्ये मुस्लिम अध्यक्ष होतो तर कधी हिंदू होतो. तर हा जो भाईचारा आपला चाललेला आहे, हा भाईचारा आपला नेहमीच असाच राहावा. नांदगाव विधानसभेला लाभलेले जे आपले आमदार साहेब आहेत, सुहास अण्णा आमदारांचं सरांनी सांगितलं की त्यांना राज्यमंत्रीचा दर्जा मिळालेला आहे. जी महाराष्ट्र शासनाची जी कल्याण समिती आहे JNTची, त्याच्यावर त्यांना प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. यापूर्वी जेवढ्या ताकदीने ते आपले सोबत उभे होते, त्यांना आणखी या ताकदीमुळे ती ताकद योगायोगाने आपल्यालाच मिळणार आहे. तर मी राजर्षी छत्रपती व सर्व मुस्लिम बांधवांना अगदी मनापासून त्यांचे आभार मानतो व येथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम झाला इफ्तार पार्टीचा, नानाभाऊ, सोहेल रंगरेज, आपले जफरभाई आणि बाकीचे इतर सगळ्या लोकांनी केला. त्याच्याबद्दल मी नाना भाऊचा आणि त्याची पूर्ण टीमचा आभार व्यक्त करतो. थांबतो.
सामाजिक एकतेचा संदेश देण्याचं काम इफ्तार पार्टीच्या माध्यमातून, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करून या देशाच्या प्रत्येक नागरिकाला समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हे कसं नांदेल आणि सामाजिक मूल्य आणि धार्मिक मूल्य कसे रुजतील या देशातल्या प्रत्येक नागरिकामध्ये, हे करण्याचं काम आपण एक संविधानाचे पाईक होऊन, एक माणुसकीचे पाईक होऊन हे काम करतो आहोत. तर खऱ्या अर्थानं संविधानाच्या माध्यमातून हे होत राहीलच, पण असे जर कार्यक्रम जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत सामाजिक एकता निर्माण होणार नाही, हे पण एक कटू सत्य आहे. तर आता नानाभाऊ जाधवांचा जो ग्रुप आहे, छत्रपती शाहू महाराज या ग्रुपनी जो पायंडा चालू केलेला आहे, तो खऱ्या अर्थानं तो अभिनंदन पात्र आहे. त्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण छत्रपती शाहू महाराज ग्रुपचं अभिनंदन करूया. तर छत्रपती शाहू महाराज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय महावीरजी जाधव यांचा सत्कार मुस्ताकभाई शेख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मोबाईल कोणता? मोबाईल कोणता आहे? 350. क्लास क्वालिटी लय भारी वाटली.